स्वप्न पाहिले होते,
ज्या भारताचे स्वप्न पाहिले होते, त्यामध्ये केवळ
त्यामध्ये केवळ राजनैतिक स्वातंत्र्य नव्हते,
राजनैतिक स्वातंत्र्य नव्हते,
तर त्यासोबतच एक स्वच्छ विकसित देशाची कल्पनाही होती.
त्यासोबतच एक स्वच्छ विकसित देशाची कल्पनाही होती.
महात्मा गांधींनी गुलामीतून भारत मातेला मुक्त करून
महात्मा गांधींनी गुलामीतून भारत मातेला मुक्त करून स्वातंत्र्य मिळवून दिले.
स्वातंत्र्य मिळवून दिले. आता भारत मातेला अस्वच्छतेतून मुक्ती देऊन देशाची सेवा करणे आपले आद्य कर्तव्य आहे.
आता भारत मातेला अस्वच्छतेतून मुक्ती देऊन देशाची सेवा करणे आपले आद्य कर्तव्य आहे.
मी शपथ घेतो की मी स्वतः स्वच्छतेच्या बाबतीत जागरूक राहील आणि त्यासाठी वेळही देईल.
मी शपथ घेतो की मी स्वतः स्वच्छतेच्या बाबतीत जागरूक राहील आणि त्यासाठी वेळही देईल.
दरवर्षी शंभर तास म्हणजेच प्रत्येक आठवड्यातून दोन तास श्रमदान करेल
दरवर्षी शंभर तास म्हणजेच प्रत्येक आठवड्यातून दोन तास श्रमदान करेल आणि स्वच्छतेचा या संकल्पाला पूर्ण करेल.
आणि स्वच्छतेचा या संकल्पाला पूर्ण करेन. मी स्वतः घाण करणार नाही आणि दुसऱ्यालाही करू देणार नाही.
मी स्वतः घाण करणार नाही आणि दुसऱ्यालाही करू देणार नाही.
या विचारांनी मी गावोगावी गल्लोगल्ली स्वच्छ भारत मिशनचा प्रचार करेन.
या विचारांनी मी गावोगावी गल्लोगल्ली स्वच्छ भारत मिशनचा प्रचार करेन.
मी आज जी शपथ घेतली आहे
मी आज जी शपथ घेतली आहे ती आणखी शंभर लोकांनाही घ्यायला लावेल.
ती आणखी शंभर लोकांनाही घ्यायला लावेल. तेही माझ्यासारखेच स्वच्छतेसाठी शंभर तास देतील.
तेही माझ्यासारखेच स्वच्छतेसाठी शंभर तास देतील.
यासाठी मी प्रयत्न करेन.
यासाठी मी प्रयत्न करेन.
मला माहित आहे की स्वच्छतेच्या दिशेने
मला माहित आहे की स्वच्छतेच्या दिशेने माझे पाऊल संपूर्ण देशाला स्वच्छ करण्यासाठी मदत करेल.
माझे पाऊल संपूर्ण देशाला स्वच्छ करण्यासाठी मदत करेल. जय हिंद.
जय हिंद.
जय.
मी म्हणेन स्वच्छ भारत, तुम्ही म्हणायचं सुंदर भारत. स्वच्छ भारत, स्वच्छ भारत, स्वच्छ भारत, धन्यवाद.
सुंदर भारत. सुंदर भारत. सुंदर भारत.
चला, आपण सगळे आता खऱ्या अर्थाने स्वच्छता करूया.